मोक्कार हवा केली. पब्लिकच्या अनेक सर्वेमध्ये जनतेच्या मनातला मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचंच नाव अनेकदा फ्रंटला दिसलं. भाजपनं अगदी मायक्रो प्लॅनिंग करत बहुमताच्या आकड्याला सहज टच करतील असे शंभराहून जास्तीचे आमदार निवडून आणले. त्यामुळं जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्र्यांचं खच्चीकरण झालं. शिंदेंचा दिल्लीतल्या बैठकीतला पडलेला चेहरा आपण सगळ्यांनीच पाहिला. तिथून आल्यावर आपल्या साताऱ्यातल्या घरी शिंदे परतल्यावर त्यांच्या नाराजीवर पब्लिक डोमेनमध्ये बराच खल झाला. पण आता चित्र क्लिअर आहे. devendra fadnavis किंवा भाजपचा चेहरा येत्या पाच तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतोय. थोडक्यात काय, मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर आता आपल्याला एकनाथ शिंदे दिसणार नाहीयेत. पण एकनाथ शिंदेंनी माघार घेणं, devendra fadnavis यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी समोर येणं आणि मनोज जरांगे पाटलांनी भला मोठा ब्रेक घेतल्यानंतर पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचं आंदोलन तापवलं, हा सगळा योगायोग म्हणायचा की राजकारणाचा एक भाग म्हणायचा, असा प्रश्न आता राजकीय पंडितांना पडलेला दिसतोय. जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्यांमध्ये ज्यांची नावं सगळीकडे कुजबुजली जातात त्यामध्ये शरद पवारांनंतर एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलं जातं. त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री होणार नाहीत हे समजताच जरांगे पाटलांनी जाणून बुजून फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी आता राजकीय एल्गार केलाय का? एकनाथ शिंदेच्या जरांगे पाटलांच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय? या सगळ्यांचे राजकीय अर्थ नेमके काय निघतात ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मुख्यमंत्री कोणी होऊ द्या, सरकार कुणाचंही असो, मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेणार यासाठी मुंबई इथं आझाद मैदानावरही आंदोलन करण्याची वेळ आल्यास मागं हटणार नाहीये. विधानसभा निवडणुकीच्या खूप मोठ्या ब्रेकनंतर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन टू पॉईंट झिरो अशा ॲटिट्यूडनं नव्यानं मैदानात उतरण्याचा घेतलेला हा निर्णय. तसंच जरांगे पाटील आणि आंदोलन या तशा एकाच नाण्याच्या दोन बाजू, पण सध्या विषय जरा वेगळा आहे. एकनाथ शिंदे यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून मागे पडणं आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांनी आंदोलनाचं हत्यार एकाच टायमिंगला उपसल्यानं हे सगळं मुद्दामून तर घडवून आणलं जात नाहीये ना, अशी शंका आता राजकीय वर्तुळात उमटू लागली आहे. मुळात या सगळ्याला एक बॅकग्राऊंड हिस्ट्री आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी विद्यमान सरकारला धारेवर धरलं, पण जरांगे पाटलांसाठी सरकार म्हणजे फक्त फडणवीस होते. खरं तर मुख्यमंत्री सारख्या महत्त्वाच्या पदावर असतानाही एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जरांगे पाटलांच्या तोंडातून चकार शब्द बाहेर पडला नव्हता. याउलट उपमुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना शिंगावर घेण्याची जरांगे पाटलांनी एकही संधी सोडली नव्हती. जरांगे पाटलांनी फडणवीसांना इतकं डॅमेज केलं होतं की फडणवीस हे मराठा आरक्षण विरोधी, अँटी मराठा असल्याची इमेजेस तयार झाली होती. अर्थातच याचा मोठा लॉस फडणवीसांना लोकसभेला झाला होता.
फडणवीसांचे अनेक मोहरे जरांगे पाटलांनी सांगून पाडले होते. मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या खासदारांना त्याचा फारसा फटका बसला नाहीये. अगदी छत्रपती संभाजीनगर सारख्या हाय व्होल्टेज मराठा आरक्षणाचा सेंटर पॉइंट बनलेल्या मतदारसंघात शिंदेचे संदीपान भुमरे निवडून आले. थोडक्यात काय, महायुतीतील devendra fadnavis यांच्या वर्चस्वाच्या राजकारणाला लगाम लावण्यासाठीच मुख्यमंत्री शिंदेच जरांगेंचं आंदोलन चालवतात की काय, अशी चर्चा उघड उघड होऊ लागली. एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील नेहमीच एकमेकांच्या विषयी सॉफ्ट कॉर्नर बाळगून होते. मात्र दुसऱ्या बाजूला फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांनाही झोडपून काढण्याचा सपाटा जरांगे पाटलांनी लावला होता. विधानसभेला तर फडणवीस यांच्या विरोधाची धार जरांगे पाटलांनी आणखीनच धारदार केली होती. पण मनोज जरांगे पाटीलच काय, तर तेल लावलेला पैलवानालाही फडणवीसांनी राजकारणाच्या आखाड्यात चारही मुंड्या चित केलं. एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाची हवा काढून घेतली आणि पुन्हा एकदा मी पुन्हा येईन असं म्हणत मुख्यमंत्रीपद सेव्ह केलं. खरं तर या निकालात जरांगे पाटील इफेक्ट अगदी तोंडावर आपटला. मराठा आरक्षणाचा, मराठा समाजाच्या एकजुटीचा मुद्दा मागं पडला. त्यामुळं जरांगे पाटलांवर अनेक क्रिटिक्स करण्यात येत होते. या सगळ्या पराभवानंतर जरांगे पाटलांनीही फारसं क्लॅरिफिकेशन न देता शांत बसलेले दिसले. चर्चा होती ती फक्त मुख्यमंत्री पदाची खुर्ची कुणाला मिळणार याची. कुणी किती बी आडवं आलं तरी शिंदेच मुख्यमंत्री होणार हे कन्फर्म समजलं जात होतं. पण पॉलिटिकल डिप्लोमसीमध्ये फडणवीस उजवे ठरले. त्यांनी शांत राहून शिंदे यांना साईडलाईन करत मुख्यमंत्री पद आपल्याजवळ ठेवलं. त्यामुळं शिंदे प्रचंड नाराज असल्याची चर्चा मतदारसंघात आणि राजकीय वर्तुळात होऊ लागली. राजकीय अपरिहार्यता म्हणूनच की काय, आता भाजप म्हणेल तो निर्णय आपल्याला मान्य असेल अशी भूमिका घेऊन शिंदेंनी मुख्यमंत्री पदापासून माघार घेतली. अगदी त्याच वेळेला मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापणार असल्याचं दिसत असल्यानं त्यात शिंदेंचा काहीतरी हात तर नाहीये ना, असा काहीसा डाव येणं स्वाभाविक होतं. मराठा मुख्यमंत्री, मराठा आमदार, मराठा आरक्षण हे सगळं राजकीय वर्तुळात तापून मुख्यमंत्री पदाची खुर्ची आपल्या बाजूनं वळती करून घेण्याचा हा प्रयत्न असू शकतो, असाही युक्तिवाद आपल्याला या ठिकाणी करता येऊ शकतो. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या या नव्या संघर्षाचं डायनामिक्स नेमके काय आहेत? फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर जरांगे विरोधाची धार तीव्र करू शकतात का? आणि या सगळ्यात जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांची काही छुपी युती तर नाहीये ना? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काळात समजतीलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं टायमिंग हा फक्त योगायोग आहे की यामागे काही राजकारण दिसतंय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.